महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल MANDESH MAIDAN NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
आणि दुसरं काय झालंय की या तुमचे जे मीडिया आहे, ठराविक मी आता बघतोय सांगोलचं तुमचे जे काय अं, बातम्या येतात यूट्यूबवर की अमक्या पक्षाच्या तिथं लोक गोळा करायची, तिथे जायचं, त्यांच्या मुलाखती घ्यायच्या आणि त्यांचं स- कसं चांगलं ही पटवून द्यायचं, ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत. तुम्ही फिरत असताना जनतेत फिरलं पाहिजे आणि कोणत्याही सर्वसामान्य माणसाची मुलाखत घेतली पाहिजे. नाहीतर ह्या पक्षाची तिथं पन्नास गोळा करायचे, ह्याने कसं केलंय ते त्यांचंच सांगते, हे नको आहे. नाही, बरोबर आहे का मी काय म्हणतोय? कारण मी ब- बघितलं व्हिडिओ, हां मी व्हिडिओ व्हिडिओ मी बऱ्याच बघितलेत, पण या व्हिडिओमध्ये काय व्हायला लागलंय, वीस पंचवीस त्या पक्षाची लोक गोळा करायची, तुम्ही जाणार आणि त्यांचं सांगणार, ते म्हणणार आमच्या पार्टीचा चांगला आहे.
हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे तुमचं. आम्ही या मताशी सहमत आहे.
दुसऱ्या तिथं गेला, त्यांचे पन्नास लोक गोळा करणार, ते त्यांचं सांगणार. ह्या गोष्टी आम्हाला मान्य नाहीत. तुम्ही सर्वे करत असताना कोणत्याही असं न बोल, तुम्हाला वाटलंय की ह्या व्यक्तीकडे जावा आणि त्या व्यक्तीची मुलाखत घ्या, तेव्हा तुम्हाला जनतेचा अंदाज खरा काय आहे ते कळेल. तोपर्यंत तुम्हाला जनतेचा अंदाज कळणार नाही.
आभारी आहे सर.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.